नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी चटपटीत आणि क्रिस्पी असा पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही हा स्नॅक्स जर एकदा बनवला ना तर समोसे खायचंसुद्धा विसरून जाल आणि अशाच पद्धतीने हा स्नॅक्स बनवणार. अगदी लहान मुलं काय मोठेसुद्धा आवडीने खातील, एवढा क्रिस्पी, कुरकुरीत आणि क्रंची होतो. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक बाऊल घेतलं, त्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी मैदा टाकायचा आहे. मैद्यामध्ये 1 चमचा ओवा टाकायचा आणि चवीपुरता मीठसुद्धा टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर एक पळी तेल ओतायचं, म्हणजे आपलं जे हे पीठ आहे ते अगदी छान असं कुरकुरीत होतं. तळल्यानंतर अगदी छान असं कुरकुरीत लागतं. त्यानंतर तेल असं छान मीठ आणि तेल एकजीव करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं एक गोळा तयार करायचा आहे. पाणी अगदी लागता लागता घाला, एकदम ओतू नका, मैदा लगेचच चिकट होतो आणि लगेचच पातळ होतो. त्यासाठी लागता लागता पाणी घालून आपण छान मस्त एक गोळा तयार करून घेतला, झाकून ठेवायचा. त्यानंतर उकळलेले बटाटे घेतले, स्मॅश करून घ्यायचे. संपूर्ण बटाटे आपण छान असे स्मॅश करून घेणार आहोत. बटाटे स्मॅश झाल्यानंतर त्यामध्ये काही मसाले ॲड करूयात. बघू शकता बटाटे स्मॅश झाले, यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं, अर्धा चमचा हळदसुद्धा टाकून घ्यायची, 1 चमचा धनेपूड टाकायचं, त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा टाकून घेतलं. त्यानंतर 1 चमचा पांढरी तीळ टाकली, बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. सगळं असा मसाला छान बटाट्यामध्ये एकजीव मिक्स करून घ्यायचा. मस्त बटाट्याचा आपला हा मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता आपण पिठाचा एक गोळा घेऊया, पीठ लावून घेऊया आणि छान लाटून घेऊया. जेवढा बारीक तुम्हाला लाटता येईल पोळीसारखा तेवढा बारीक लाटून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपल्याला अशाच 2 बारीक चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. छान अशा बारीक लाटायच्या म्हणजे पदार्थ अगदी क्रिस्पी होतो. बघू शकता पोळ्या लाटून झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने अजून एक लाटून घेतलेली आहे. हे बघा छान लाटून झाली. आता आपल्याला पोळपाटला पीठ लावून घ्यायचं, म्हणजे ही पोळी ठेवल्यानंतर जेव्हा वरून आपण मसाला स्प्रेड करतो त्यावेळेस पोळपाटला खाली ही पोळी चिपकत नाही. त्यानंतर मसाला हाताने असा छान संपूर्ण पोळीला आपल्याला लावून घ्यायचा आहे. अगदी छान मस्त स्प्रेड करून घ्यायचा, काठोकाठपर्यंत मस्त मसाला लावून घ्यायचा. त्यानंतर दुसरी पोळी वरून ह्या पद्धतीने ठेवायची आणि तिचे संपूर्ण काठ चारही बाजूंनी आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. मस्त असे दाबून घेतले की आपल्याला हे आता कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हाताने थापून घ्या, म्हणजे मसाला संपूर्ण असा मस्त स्प्रेड होतो. बघू शकता अगदी रेडी झालेली आहे. आता कट करून घेऊया. जशा पद्धतीने आपण शंकरपाळीसारखी चौकोन चौकोन कट करतो ना त्याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आधी उभ्या आडव्या चिरा मारून घ्यायच्या. मस्त असे चौकोन झाले की त्यापासून आपण मस्त हा क्रिस्पी पदार्थ शेप देऊया. अगदी मस्त कुरकुरीत लागतो. एकदा जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली ना, समोसा बनवायचा तर विषयच नाही, हीच रेसिपी तुम्ही नक्कीच बनवणार. अगदी समोस्याच्या साहित्यामध्ये बनवली जाते. हे बघा चौकोन घ्यायचा आणि दोन्ही साईडने तोंड अशा पद्धतीने छान बंद करायची, ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
अगदी अशा पद्धतीने जर आपण तोंड बंद केली ना तर मस्त गुलाबाच्या कळीसारखाच आकार येतो. ह्या कळ्या आपण संपूर्ण बनवून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. आधी तर आपण गॅसचा फ्लेम फुल करून कडकडीत तेल तापवलं, नंतर मंद आचेवर सगळ्या कळ्या आपण ह्या तेलामध्ये सोडून घेतल्या. त्यानंतर आपल्याला ह्या तेलामध्ये छान अशा तांबूस रंग येऊस्तर कुरकुरीत होऊस्तर मस्त तळून घ्यायच्या आहेत. अगदी फुलूनसुद्धा वरती आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात संपूर्ण कळ्या छान मस्त तांबूस रंगाच्या झालेल्या आहेत. आता एका झाऱ्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे संपूर्ण तेल निघून जाईल. या कळ्या खायला एवढ्या क्रिस्पी लागतात ना की मुलं अगदी आवडीने खातील. मोठ्यांनासुद्धा हा पदार्थ खूपच आवडेल. अशाच पद्धतीने संपूर्ण कळ्या आपण तेलात टाकून छान अशा खुसखुशीत कुरकुरीत होऊस्तर तळून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी छान अशा मस्त तळल्या गेलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ही बटाटे आणि मैद्यापासूनची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडेल. अगदी टेस्टी आणि कुरकुरीत होते. समोसा बनवायला खूप वेळ लागतो आणि बनवायला जरा अवघडसुद्धा वाटतं. या पद्धतीने अगदी झटपट आणि पटकन होणारी रेसिपी जर ट्राय केली ना, टेस्ट तर सेमच येणार पण अगदी कुरकुरीत होणार. एकदा तुम्ही ही रेसिपी मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी नाश्त्यासाठी नक्की ट्राय करा.